कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब एक है, हम सब एक है. लाल बावट्याचा, लाल बावट्याचा. Workers federation, workers federation, workers federation. हम सब एक है, हम सब एक है. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. अरे पेन्शन पेन्शन पेन्शन. अरे कंत्राटी कामगारांना कायम, अरे कंत्राटी कामगारांना कायम, अरे कंत्राटी कामगारांना कायम. हम सब एक है, हम सब एक है. Prepaid meter, prepaid meter, अरे प्रीपेड मीटर, अरे प्रीपेड मीटर. खाजगीकरण, खाजगीकरण, खाजगीकरण.
महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशन संघटना आक्रमक, दिला आंदोलनाचा इशारा. वीज कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यासाठी आंदोलनाची नोटीस अधीक्षक अभियंता धाराशिव महावितरण सर्कल कार्यालय धाराशिव आडेसाहेब यांच्याकडे देण्यात आले आहे. यावेळी अधीक्षक अभियंता महावितरण सर्कल कार्यालय धाराशिव येथील द्वारसभेसाठी कॉम्रेड BS काळेसाहेब उपसरचिटणीस महाराष्ट्र राज्य इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशन संघटना, परवेज पठाण साहेब सचिव लातूर झोन, सचिन चित्रे साहेब सचिव धाराशिव सर्कल व कर्मचारी यांची उपस्थिती होती. धाराशिव महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनने वीज कंपन्यांमधील कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यासाठी आंदोलनाचा इशारा दिला आहे. संघटनेच्या विस्तारित कार्यकारिणीच्या बैठकीत कर्मचाऱ्यांचे अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या समस्यांवर चर्चा करण्यात आली होती. वारंवार पाठपुरावा करूनही प्रश्न निकाली काढले जात नसल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. त्यामुळे मागण्या मान्य न झाल्यास टप्प्याटप्प्याने आंदोलन करण्याचा निर्णय संघटनेने घेतला आहे. प्रलंबित मागण्या पुढीलप्रमाणे: तंत्रज्ञ कर्मचाऱ्यांच्या कामाचे तास निश्चित करणे, वर्क नॉर्म्स ठरविणे, वसुलीबाबतची दडपशाही थांबवणे, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ आणि इतर वीज कंपन्यांमधील कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन योजना लागू करणे, 42,000हून अधिक कंत्राटी कामगारांना कायमस्वरूपी नोकरी देणे, रिक्त असलेली 42,000 पदे तातडीने भरणे, यंत्रचालकाच्या वेतनातील असमानता दूर करणे, तिन्ही वीज कंपन्यांसाठी बदली धोरण निश्चित करणे, मेडिक्लेम पॉलिसीतील समस्या सोडवणे, महापारेषण कंपनीतील कर्मचाऱ्यांसाठी हॉटलाईन भत्ता लागू करणे, नवीन शाखा कार्यालयासाठी सहाय्यक पदाची निर्मिती करणे, मयत कर्मचाऱ्यांच्या वारसाच्या प्रलंबित प्रकरणाचा निपटारा करणे, महानिर्मिती कंपनीकडील 16 जलविद्युत केंद्राचे खाजगीकरण रद्द करणे, महानिर्मिती कंपनीसाठी सुधारित आकृती बंध तयार करणे. मागण्या मान्य न झाल्यास दिला आंदोलनाचा इशारा. आंदोलनाचे टप्पे पुढीलप्रमाणे: 21 फेब्रुवारी 2025 रोजी विभाग आणि सर्कल कार्यालयासमोर द्वारसभा व निदर्शन. 27 फेब्रुवारी 2025 झोन कार्यालयासमोर द्वारसभा व निदर्शन. 6 मार्च 2025 रोजी एक दिवसीय लक्षणीय संप. कर्मचाऱ्यांचे प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित असल्यामुळे नाईलाजाने आंदोलन करण्याचा निर्णय घ्यावा लागत असल्याचे यावेळी सांगण्यात आले. आंदोलनामुळे औद्योगिक शांतता भंग झाल्यास शासन आणि प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा संघटनेने दिला आहे. महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनने हा निर्णय वीज कंपन्यांमधील कर्मचाऱ्यांसाठी घेतला आहे. त्यांच्या मागण्या पूर्ण होतात की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
वर्कर्स फेडरेशन जिंदाबाद, वर्कर्स फेडरेशन जिंदाबाद. हम सब एक है, हम सब एक है, हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत.
महापारेषण, महानिर्मिती, महावितरण अशा वीज वितरणातील तिन्ही कंपन्यामधील कामगार, अभियंते, अधिकारी यांच्या प्रलंबित प्रश्नाकरिता दिनांक 30 जानेवारी 2025ला वर्कर्स फेडरेशन संघटनेनं व्यवस्थापनाला ज्या काही मागण्या आहेत त्या लेखी स्वरूपात कळवलेल्या होत्या, परंतु अद्यापर्यंत त्या मागण्याच्या संदर्भामध्ये कुठलाही ठोस निर्णय त्या ठिकाणी व्यवस्थापनाकडून घेतला गेलेला नाही. आमच्या आजच्या या आंदोलनातील प्रमुख मागण्याच्या संदर्भात सांगायचं झालं तर आज तिन्ही कंपन्यातील जे जनमित्र आहेत त्यांच्या अनेक वर्षाची आमची मागणी की कामाचे तास कामगार कायद्याप्रमाणे 8 तास निश्चित झाले पाहिजेत, परंतु आज आमच्यातला जनमित्र रात्रंदिवस म्हणजे 24 तास त्या ठिकाणी कार्यरत आहे. म्हणून त्याच्या एक प्रकारचा वर्कलोड त्याच्यावर आहे, हा कुठंतरी कमी केला पाहिजे आणि कामाचे तास निश्चित केले पाहिजेत. त्याचप्रमाणे आज वसुलीच्या संदर्भामध्ये अनेक पातळीवरती परिपत्रकं काढले जातात, परंतु खऱ्या अर्थानं वसुली ही सामुदायिक जबाबदारी असताना शेवटच्या टप्प्यातील जनमित्रावर त्याचा फार मोठ्या प्रमाणात लोड त्या ठिकाणी दिला जातो. त्याच्यामुळे वसुलीच्या संदर्भात सुद्धा काहीतरी निर्णय त्या ठिकाणी किंवा परिपत्रकाची अंमलबजावणी केली गेली पाहिजे, हे आजच्या आंदोलनातली प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे अनेक वर्षापासून वर्कर्स फेडरेशन संघटना ही वीज कंपन्यातील काम करणाऱ्या कामगाराच्या पेन्शनच्या संदर्भात लढा देत आहे, परंतु पूर्वी आम्हाला EPS 95 या स्कीममधून पेन्शन, अंशतः पेन्शन, तुटपुंजी पेन्शन त्या ठिकाणी दिली जात होती. आज त्या ठिकाणी आमचा वाटा पूर्वी 541 रुपये आमचं कॉन्ट्रीब्युशन कापलं जायचं, आज 10,018 रुपये एवढं आमचं त्या ठिकाणी कॉन्ट्रीब्युशन का दिलं जात असताना सुद्धा मध्यंतरी ऑप्शन फॉर्म मागवून घेतले, परंतु ठोस त्या ठिकाणी निर्णय आज या घेतला जात नाही किंवा आम्हाला कुठल्या पेन्शन योजनेमध्ये त्या ठिकाणी समाविष्ट केलेला आहे ही ठोस असं सांगितलं जात नाही. म्हणून त्या पेन्शनच्या संदर्भात सुद्धा निर्णय घेतला गेला पाहिजे अशी आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे 1/4/2019च्या नंतर जे जे उपकेंद्र त्या ठिकाणी तयार झालेले आहेत त्यामधील खाजगी कंपन्याला चालवायला देणं, त्या ठिकाणी पूर्णतः कंत्राटी कामगार भरणं ह्या सुद्धा धोरणाला आमचा विरोध आहे. आणि आता 329 उपकेंद्र नव्याने झालेले हे सुद्धा खाजगी कंत्राटदाराला चालवायला देण्याचं धोरण कंपनीच्या व्यवस्थापनानं घेतलेलं आहे, म्हणून याला सुद्धा आमचा त्या ठिकाणी विरोध आहे. दुसरं, या वीज उद्योगामध्ये ग्राहकाची संख्या वाढत असताना आमचे कामगाराची संख्या झपाट्यानं कमी होते. जवळपास 42,000 त्या ठिकाणी आमच्या कामगारांचे पदं रिक्त आहेत, ते सुद्धा कायम पद्धतीनं भरले गेली पाहिजे ही मागणी आहे. दुसरी <clears throat> महत्त्वाची मागणी आमची आहे की या वीज उद्योगामध्ये 42,000 कंत्राटी कामगार काम करतायत. पूर्वी आम्ही जे रोजंदारी कामगार या वीज उद्योगामध्ये काम करत होते त्यांना टप्प्याटप्प्यानं रोजंदारी कामगार NMR म्हणून आम्ही भरती केलं आणि नंतर पुढं कंपनीच्या सेवेमध्ये कायम केलं. तसं ज्येष्ठता यादी तयार करून कंत्राटी कामगारांना त्या ठिकाणी कायम करावं ही आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी आहे. त्याचप्रमाणे बदलीचं धोरण हे <clears throat> संघटनेसोबत चर्चा करून ठरवलं पाहिजे ही आजच्या या आंदोलनातील प्रमुख मागणी आहे. तसेच मुख्य कार्यालय झोन मंडळ विभागीय पातळीवर प्रलंबित असलेले मयत कामगारांच्या वारसाचे जे प्रस्ताव आहेत त्यांना सुद्धा लवकर त्या ठिकाणी घेण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला गेला पाहिजे. यंत्रचालक प्रवर्गातील कर्मचाऱ्यांना वेतनातील कंपन्याचं ज्यावेळेस विभाजन झालं त्यावेळेस वेतनातली जी तफावत आहे ती सुद्धा संघटनेसोबत चर्चा करून त्या ठिकाणी दूर केली गेली पाहिजे. हे आजच्या आंदोलनातील प्रमुख अशा 24 मागण्या आहेत आणि या मागण्यासाठी वर्कर्स फेडरेशन संघटना आज एक दिवसाचं द्वारसभा, त्यानंतर 27 तारखेला आमची झोन पातळीवर हे द्वारसभा राहणार आहे आणि 6 मार्च 2000 येणाऱ्या 6 मार्चला लाक्षणिक असा संप त्या ठिकाणी आम्ही पुकारणार आहोत.
प्रलंबित प्रश्नासाठी जी आंदोलनाची नोटीस दिलेली आहे त्याची माहिती आपल्याला काळे साहेबांनी सविस्तर तर दिलेलीच आहे. आणि आजचा जो आपला पहिला टप्पा जो होता तो टप्पा आज धाराशिव सर्कल समोर झालेला आहे. दुसरा टप्पा आपल्याला 27 तारखेला लातूर झोन येथे करायचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पेन्शनचा प्रश्न आहे किंवा कंत्राटी कामगाराचा प्रश्न आहे. हे कंत्राटी कामगार आमचा इतका मोठा प्रश्न आहे, कारण 46,000 लोक आज कमीत कमी 20 वर्षापासून कंत्राटी कामगार म्हणून काम करत आहेत.
तर त्या लोकांना कायम केलं पाहिजे, त्यांची एक यादी तयार करा म्हणून फेडरेशननं सांगितलेलं आहे. आणि त्याप्रमाणे ह्या लोकांना 20 वर्षाचा अनुभव असताना ह्यांना टाळून बाकीची कुठलीही भरती न करता पहिला ह्यांना कायम करा म्हणून ही सुद्धा महत्वाची, एकदम महत्वाची नोटीस या प्रश्नाची दिलेली आहे. आणि जोपर्यंत आमच्या हे प्रलंबित प्रश्न होत नाहीत, हे मागण्या मान्य होत नाहीत, ह्याच्यासाठी आम्ही पुन्हा संपाची नोटीस दिलेली आहे. आणि कंत्राटी कामगार आणि आम्ही सगळेजण मिळून कर्मचारी बेमुदत संपाची नोटीस देऊन आम्ही आज संप करणार आहोत जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Workers federation, workers federation, हम सब, हम सब, पेन्शन, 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 कंत्राटी कामगारांना, कंत्राटी कामगारांना.